आजच्या आमच्या चळवळीतले धडाधडीचे कार्यकर्ता सुंदरताई ओव्हाळ यांचा आजचा वाढदिवस अनुषंगाने आज 7 जानेवारीला आला, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देत असताना इथं उपस्थित असलेले आम्ही ज्यांना लहान असताना राजकारणामध्ये लहान असताना ज्यांना चळवळीमध्ये काम करत असताना पाहिलं ते वसंतसाहेब साळवे जेव्हा शिक्षण मंडळात होते, एक आदर्श राजकारणी कसा असो आम्ही नेहमी उल्लेख करत असतो, ते आमचे वसंतराव आहेत. आज उपस्थित माजी नगरसेवक गायकवाड साहेब इथं आहेत, मुंबरे साहेब आहेत, दिवार साहेब आहेत, आमचे ब्लॉक अध्यक्ष विशाल जाधव सुद्धा इथं आहेत आणि रणबी साहेब, प्राचीताई दुधाने, अजित दरेकर आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला येणारं वर्ष दीर्घ आयुष्य चांगलं राजकीय पदाचं प्राप्त व्हावं अशी मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आणि गेली अनेक वर्ष मी त्यांना पाहतेय की त्यांनी जो सामाजिक वारसा घेतलेला आहे तो गेली अनेक वर्ष त्या काम करतायत आणि खचून न जाता तिने आपलं काम सुरू ठेवलं आणि ती काम करत राहिली. तर माझ्या त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. सुंदरताई, तुमचं काम असंच फुलत राहो. तुम्ही महिला काँग्रेसच्या माध्यमातून असेल किंवा तुम्ही ज्या अध्यक्ष आहात, शेड्यूल कास्टच्या महिला विभागाच्या तुम्ही अध्यक्ष आहात, तर तुमचं काम पाहून हांडोरे साहेबांनी सुद्धा तुमचं खूप कौतुक केलं आणि तुम्हाला चांगलं मोठं पद त्यांनी त्यांच्या संघटनेचं दिलेलं आहे. तर अशा या सुंदरताई सगळ्यांच्याच आवडत्या आहेत, लाडक्या आहेत आणि त्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि जो सामाजिक वारसा त्यांनी घेतलेला आहे तो त्यांच्या हातून पूर्ण होऊ दे. ज्या प्रत्येकाने या ठिकाणी इच्छा व्यक्त केली, अनेकांनी इच्छा व्यक्त केली की सुंदरताई नगरसेवक व्हाव्या आणि मला वाटतं तीच इच्छा त्यांच्या मनामध्ये सुद्धा आहे. तर आपल्या सर्वांचीच इच्छा पूर्ण होऊ दे, तुम्ही लवकर पदावर बसू दे, ही सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करते.
काँग्रेस पक्षामध्ये महिलांची संख्या पुरुषांच्या पेक्षा जास्त आहे, त्यामुळे या भागातील महिला या राजकारणामध्ये नेहमीच पुढे असतात आणि सुंदरताई ओव्हाळ यांनी देखील या भागामध्ये खूप चांगलं काम केलं आहे. मागच्या वेळेस त्यांना दीप्तीताईंनी उमेदवारी मिळवून दिली होती, त्यांचा एबी फॉर्म पण आला होता, त्यांचं तिकीट कापलं नाही, त्यांचा एबी फॉर्म आला होता. एबी फॉर्म इथल्या काही नेत्यांनी तो चोरून नेला आणि तो दुसऱ्याला दिला आणि आता ज्यांनी फॉर्म चोरला ते पण पक्ष सोडून गेले, आता ते भाजपच्या कामामध्ये जाऊन बसले. तर या ठिकाणी राजकीय बोलायचं नाही असं पहिलं ठरलेलं आहे, मी पण बोलणार नाही, परंतु या ठिकाणी मी एवढंच सांगतो की या भागामधून एक तळागाळातील महिला कार्यकर्ती आपली की जिथं 10 बाय 10चं छोटंसं घर आहे आणि घराचे सगळे व्याप सांभाळून, आणि मला असं वाटतं की पुणे शहर काँग्रेसचा असं एकही कार्यक्रम नाही त्या ठिकाणी सुंदरताई ओव्हाळ या कार्यक्रमाला हजेरी लावत नाही.
कुठल्याही कोपऱ्यात कानाकोपऱ्यात कार्यक्रम असू द्या, खिशातले चार पैसे घालून त्या ठिकाणी जायचं, आपला वेळ द्यायचा, कुटुंबाकडे दुर्लक्ष करायचं, हे खरंच खूप कष्टाचं काम आहे. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी दीप्तीताई आहे, दीप्तीताईंनी त्यांच्या डोक्यावर हात आधीच ठेवलेला आहे, परंतु भविष्यात देखील त्यांच्या डोक्यावर असाच हात ठेवा आणि त्यांना महापालिकेत पाठवा, अशी मी आपल्या सर्वांतर्फे तुम्हाला विनंती करतो.
जयंती आहे म्हणून आज चांगलं दिवस पण आहे आणि त्याच्यामध्ये आपलं सुंदरताई ओव्हाळ यांचा वाढदिवस ह्या ठिकाणी खऱ्या अर्थाने ह्या दिवशी जन्मले, त्यांचं मोठं भाग्य आहे की सुंदरताईंचा वाढदिवस ह्या दिवशी आलेला आहे. तर खऱ्या अर्थाने सुंदरताईबद्दल बोलायचं म्हणलं तर एक चांगलं व्यक्तिमत्व आणि चांगलं एक ह्या कार्यकर्त्या म्हणून ह्या बोपोडी भागामध्ये अत्यंत चांगलं काम काँग्रेसच्या वतीने ते करत असतात आणि त्यांचं ठसा उठवण्याचं काम नक्की ह्या भागामध्ये ते आवर्जून करत असतात आणि प्रत्येकाशी मन मिळावू एक कार्यकर्त्या म्हणायला काय हरकत नाही आणि सर्वांशी हसून खेळून असतात. कुठलाही पक्ष असू काय असू ते पक्ष बाजूला ठेवतात आणि स्वतःचं मी सुंदरताई ओव्हाळ आहे म्हणून त्यांनी त्यांचं व्यक्तिमत्व ह्या बोपोडीमध्ये त्यांनी रुजवलेलं आहे आणि त्यांच्याबद्दल खऱ्या अर्थाने जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. सुंदरताई आवर्जून मला नेहमी वाढदिवसाला या, वाढदिवसाला या म्हणतात, पण मी येत नाही. पण आज अचानक मी गणपतीच्या जयंतीच्या निमित्ताने इथं आले आणि आज इथं आल्यानंतर
सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माता रमाईंना कोटी कोटी प्रणाम. आजच्या सुंदरताई ओव्हाळ यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय आंबेडकर चळवळीतील सन्माननीय साळवेदादा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे माजी आमदार दीप्तीताई चौधरी, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे महिला भगिनी, सर्व बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठ आज या ठिकाणी मी भीमशक्ती सामाजिक संघटनेचा एक महाराष्ट्र संघटक म्हणून माननीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेबांनी या ठिकाणी आमच्या ताईंना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी मला पाठवलेलं आहे. ते आज लोकसभेत असल्यामुळं साहेबांना इथं येता आलं नाही, त्यांनी फोनवरून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, मलाही त्यांना या ठिकाणी खास पाठवलेलं आहे. आमच्या त्या सुंदरताई ओव्हाळ भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या पुणे जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत आणि काँग्रेस पक्षाच्या सुद्धा धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत आणि त्यांनी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणून मी त्यांच्याबद्दल एक शब्द बोलतो. घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. नात्याच्याही पलीकडे जाऊन सुंदरताईनं सर्व पक्षीय कार्यक्रम या ठिकाणी ठेवला, सर्व महिला बंधू भगिनींना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांचा या ठिकाणी वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील सामाजिक कार्यकर्ता, राजकीय कार्य कार्यासाठी आपण सर्वांनी शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना आमच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं हांडोरे साहेब मी लाख लाख शुभेच्छा देतो. काँग्रेस पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने धडाडीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी तिकीट देऊन सन्मानित करावं अशी मी विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
आपण या ठिकाणी या भागातील सामाजिक कार्यकर्त्या आणि काँग्रेसच्या पुणे शहर सरचिटणीस आणि भीमशक्तीच्या उपाध्यक्षा या ठिकाणी आपल्यासोबत आहेत सुंदरताई ओव्हाळ. आज त्यांनी या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. त्या वाढदिवसाच्या निमित्त त्यांनी एक अतिशय आगळावेगळा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो आगळावेगळा कार्यक्रम म्हणजे आज या ठिकाणी 75 वर्ष संविधानाला पूर्ण होत आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी या चळवळीतील 75 वर्ष ज्यांचे झालेले आहेत अशा ज्येष्ठ नागरिकांचा त्यांनी या ठिकाणी सन्मान सोहळा घेतला आहे. आपल्याला ही कल्पना कशी काय सुचली?
माता रमाबाई आंबेडकरांची जयंती त्यांनी हा सोहळा घेतलेला आहे. त्यांना असं वाटलं की जे उपवासावर उपवास करतात, जे वर्षभर काम करतात आणि जे पण आपले संविधानाचा रौप्य महोत्सव झालेला आहे, तर ते आंबेडकर चळवळीत काम करतात, त्यांना संविधान देऊन त्यांचा सत्कार करावा असं मला वाटतं.
आज किती वर्षापासून आपण या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहात
मी गेले 17 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते.
आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे
मी राजकीय क्षेत्रामध्ये सर्वात प्रथम मला माझ्या मिस्टरांनी पाठिंबा दिला, त्यामुळे मी राजकारणात येऊ शकले. माझ्या माझा पाठिंबा
काय काय त्यांनी काय व्यवसाय करतात?
माझे मिस्टर शिक्षक आहेत, त्यांनी मला राजकारणात आणलेलं आहे.
आपण पाहताय की आपण या ठिकाणी राष्ट्रवादीचे सहभागी होत आहे, येणारी जी महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपला काय मानस आहे, आपल्या मनात काय इच्छा आहे त्याबद्दल?
येणारे महानगरपालिकेची जी निवडणूक आहे, तर मी गेले 17 वर्ष झालं काम करते. माझी अशी इच्छा आहे की मला पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट द्यावी, त्याच्यातून तिकिटाचं मी नक्कीच सोनं करून दाखवेल, कारण की मला धार्मिक सामाजिक क्षेत्रात काम करण्याची आवड आहे. जर ते तिकीट त्यांनी द्यायचं तर मी संधीचा साधला काम करून मी समाजसेवा करेन.
चळवळीतील आपल्या पतीच्या योगदानाबद्दल काय विचार?
चळवळीच्या योगदानाबद्दल बोलायचं बोललं तर चळवळीचं माझे सासरे चिखलवाडीमध्ये गेले, आमचं.